जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा मित्रांनो, तीन पूर्णांक तीन छेद पाच गुणिले दोन पूर्णांक एक छेद दोन बरोबर किती, याला सोड सोडवायचं आहे. बघा लिहून घेऊ आपण, तीन पूर्णांक तीन छेद पाच गुणिले दोन पूर्णांक एक छेद दोन लिहून घेतले. आता याला सॉल्व कशा पद्धतीने करणार बघा, पहिले तीनचा गुणाकार पाचसोबत करा, पाच त्रिक पंधरा, पंधरामध्ये तीन प्लस करा, पंधरा आणि तीन किती होईल अठरा, छेदामध्ये पाच लिहून घ्यायचा आहे, हा जशाला तसा गुणाकाराचा साईन आहे, गुणाकार दिला. पुन्हा सेम क्रिया करायची आहे, याचा गुणाकार करा, बेदोनी चार, चारमध्ये प्लस एक करा पाच, छेदामध्ये हा दोन जशाला तसे येईल. आता करायचं भागाकार. बघा हा पाच आणि पाच डायरेक्ट कॅन्सल होईल, या दोनने अठराला भाग जातो, बे एक बे, बे नऊ अठरा, किती आला मित्रांनो नऊ. हे आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे, ऑप्शन सीमध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो या प्रश्नाचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्हाला जर पूर्ण टॉपिक डिटेलमध्ये शिकायचं असेल तर आपल्या चॅनलच्या व्हिडिओज या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. धन्यवाद.